शॉपिंग झाले, शॉपिंग झाली आमची मॅप्रोतली शॉपिंग.
3 पिशव्या भरल्या.
हा <laughs> चला घेऊन जायचं आपल्याला. शॉपिंग शॉपिंग स्ट्रॉबेरीची पिशवी, स्ट्रॉबेरी शॉपिंग झाले. मॅप्रो मधले गार्डन मध्ये शॉपिंग झाले, झाडं घेऊन चाललोय. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो आहोत महाबळेश्वरला. महाबळेश्वरला मस्त स्टे केला आम्ही तापोळ्यामध्ये. त्यानंतर आम्ही आता आलेलो आहोत महाबळेश्वरमध्ये. काल आमचा पूर्ण दिवस आहे ना तापोळ्यात गेला. तापोळ्यामधले तुम्ही व्हिडिओ बघितले असतील. तर आता नेक्स्ट डे आहे, सकाळी मस्त तिकडे आम्ही फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर आता महाबळेश्वरमध्ये आलं. तर महाबळेश्वरमध्ये इकडे येऊन ह्या हॉटेलमध्ये इकडे जरा रिफ्रेश झालो आणि आत्ता इथून चाललो आम्ही मॅप्रो गार्डनला. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये mapro गार्डन कसं आहे, तिकडे जाऊन आपण काय शॉपिंग करणार आहोत, तिकडे नेमकं बघायसारखं काय आहे हे तुम्हाला आजच्या वेळेत बघायला मिळणार आहे. कारण आम्ही 2 वर्षापूर्वी आलो ना इकडे, तर मॅप्रो गार्डनला आम्ही मागच्या वेळेस व्हिजिट केला नव्हता. तर ह्यावेळेस म्हटलं करूया आणि तुम्हाला पण एक्सप्लोर करून दाखवूया काय काय तुम्हाला तिकडे बघायला मिळणार आहे. तर मी थांबलो ना इकडे सध्या, आता हे लोकेशन एकदम भारी आहे. इकडे प्रांजू, हे बघा रजनीश बाबू, काय मग मजा करतो काय? चलो आपली बस कुठे आहे?
चला.
बसमध्ये जाऊया पटापट, बसूया सगळेजण. आमचे बाकी सोसायटीतले मेंबर सगळे आहेत, खूप खुश झालेत. हे प्लॅनिंग आम्हीच केलं ॲक्च्युली, जाऊया इकडे. तर सगळेजण खूप खुश झाले. आम्ही तिकडे आलेलो होतो ऑलरेडी, पण बरेच मेंबर नव्हते आलेले आणि बरेच वर्ष नव्हते आले, त्यामुळे त्यांना आता हा पूर्ण चेंज झालेला बघायला मिळाला आहे. आणि महाबळेश्वरमधला हा रोड, ही आपली बस आहे आणि यानेच आम्ही प्रवास केला आहे मस्त. काळंबा ट्रॅव्हल्स आहे बघा. हो चला पटापट चला. महाबळेश्वरवरून पाचगणीकडे निघालो की रस्त्यामध्ये आपल्याला venna lake लागतं. आम्ही बसने वेण्णा लेकचा दुरून नजारा बघितला. हे आमच्या सोसायटीतले सगळे मेंबर्स आहेत, खूप एक्सायटेड होते. आणि आम्ही आदल्या दिवशी तापोळ्यामध्ये रिलॅक्स केला होता, त्यामुळे दुसऱ्या दिवशी महाबळेश्वर फिरायला सगळेजण एक्सायटेड होते आणि सगळेजण खुश होते. आपला हा प्लॅन सगळ्यांना आवडला होता. तर वेण्णा लेकच्या इथे बोटिंग, कायाकिंग होते आणि निसर्गरम्य असं ठिकाण आहे. खूप भरपूर जण इकडे येतात, परंतु आज रविवार असल्यामुळे भरपूर जण आले होते तिकडे सुट्टीच्या निमित्ताने. तर गर्दी होती, अक्षरशः लाईन होती. इकडे हॉर्स रायडिंग पण होते आणि इकडे फ्रूटवाले भरपूर सारे दुकानं पण इकडे लागलेले असतात, त्यामुळे शॉपिंग पण भरपूर जण करतात. हे पण एक छान ठिकाण आहे महाबळेश्वर पाचगणीच्या मधलं. बरेच पर्यटक आलेत महाबळेश्वरमध्ये. सकाळची वेळ आहे, बरेच जण नाश्ता करतायत, हॉटेल्स वगैरे पण भरलेत एकदम. आणि इकडे ट्रॅफिकचं जरा जाम झालं आहे. गाड्या पार्किंग करायसाठी इकडे जागा आहे मॅप्रोकडूनच. इकडे गाडी पार्क केली. इकडे फोर व्हीलर लागतात आणि मोठ्या ज्या टेम्पो ट्रॅव्हल वगैरे ना ते त्या साईडला लागतात आणि फ्री आहे पार्किंग ही. पण आज संडे असल्यामुळे आणि भरपूर जण इयर एंड निमित्त सुट्ट्या असल्यामुळे खूप गर्दी आहे इकडे. पूर्ण स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी. कसा किलो आहे?
100ला पाहिजे, 300ला.
300 रुपये किलो.
महाबळेश्वर बोरिवली गाडी. शक्यतो लोक आहेत ना महाबळेश्वरमधले सगळे पॉईंट कव्हर करून मुंबई जाताना या रूटने मॅप्रो करून जातात. पण आपण आहे ना जाताना परत महाबळेश्वर वरून महाड मार्गे जाणार आहोत, त्यामुळे आपण या साईडला हे पहिला पॉईंट करायला. हा एंट्री गेट आहे, इथून आपण चालत आलो जिथे आपले गाडी पार्किंग केलीत. चला जाऊया. यांची इच्छा होती खास करून की मॅप्रो गार्डनला भेट द्यायची. तुम्हाला पण इकडे दाखवतो मस्तपैकी काय काय बघायला मिळतं इकडे. पूर्ण चॉकलेट्स, जाम, ज्यूस सगळं आहे इकडे. फोटो वगैरे भरपूर काढायचे आहेत आपल्याला. इकडे जम्पिंग आहे, जम्पिंग गेम. बघा मस्त फोटो सेशन करायला छान इकडे हे आहे. मॅप्रो गार्डनला आलो की लहान मुलांसाठी हे खूप आकर्षण आहे इकडे. खास म्हटलं महाबळेश्वरला चाललो आहे तर आपण मॅप्रो गार्डनला भेट द्यायचीच. प्रज्ञू प्रांजूने इकडे वरून चॉकलेट पडतात त्या गेममध्ये एंट्री केली. वरून चॉकलेट खाली पडताना ते कॅच करायचे, याच्यामध्ये लहान मुलांना खूप मजा येते. प्रज्ञूने पण खूप धमाल मस्ती केली आणि सगळेजण ते बघत असतात. त्यांना असं वाटतं की खूप जास्तीत जास्त चॉकलेट्स त्यामध्ये पडले पाहिजेत, तर त्यांच्यासाठी एक आठवण असते लहानपणीची, जी त्यांच्या कायमस्वरूपी स्मरणात राहणारी असते. हा हे बघा, चला बाहेर पडा. हे 200 रुपये आहे चार्जेस याचे, 198 रुपीज. आणि चॉकलेट्स आपण मुलं किती काढले असेल चॉकलेट? हा कुठला आहे? हा किती चॉकलेट जमवले?
200 ग्राम जमवल्या.
200 ग्राम चॉकलेट मिळाले बघा.
हा, पैसे.
नाही मुलांनी नाही जमवले तरी मिळतात ना असे, वजन करून देतात. चला रेकॉर्ड ब्रेक करून टाका.
हा पुन्हा भरला. आताच नको खोलू. अरे आताच खोलू नको.
कालून पडतंय, कालून पडतंय.
हा, तसाच राहा, तसाच राहा, तसाच राहा. जरा पुढे दुपट्टा तुझ्या वेळा मी थोडा पुढे. हा, मान मागे घे अजून मान.
एक नंबर.
ते बाहेर तो कोपऱ्यात आहे बघ. नाही नाही
भरपूर काढले. तू किती पण काढलेस तरी तुला तेवढेच मिळणार वजन करून, लक्षात ठेव. राजू चालले जुगाड जुगाड जुगाड, जा जा जा.
प्रांजूने सुद्धा चॉकलेट कलेक्ट करायचा आनंद घेतला. हा गेम खूप छान आहे. हा एंट्री गेट होतीच, आपण एंट्री केल्यानंतर लागतो, जिकडे मुलं खूप एन्जॉय करतात. आणि प्रांजूने सुद्धा या इकडच्या चॉकलेट गेमचा आनंद घेतला. वरून खूप सारे चॉकलेट पडत होते आणि तिने या स्वेटरमध्ये खूप सारे चॉकलेट कलेक्ट केले. हा रेकॉर्ड ब्रेक कर दिया प्रांजूने. किती बघा जमवले, भरपूर जमवले प्रांजूने. मस्त ना, मजा आली का? मॅप्रोची मोठी बॉटल, सगळे फोटो काढतात तिकडे. फोटो सेशनसाठी मस्त मस्त लोकेशन त्यांनी बनवलेले आहेत. आता आपण चाललोय खाली, एकदम भरपूर माणसं आले तिकडे. तिकडे पण भारी गेम हा. तिथे चॉकलेटचा खजाना आहे. खतरो के खिलाडी. mapro गार्डनमध्ये लहान मुलांसाठी खूप छान छान गेम आहेत. त्यातला हा एक गेम, मुलांना रस्सीने लटकवलं जातं आणि खाली भरपूर सारे चॉकलेट असतात. ते वन टाईममध्ये कलेक्ट करायचे असतात. त्यामध्ये पाऊच आणि भरपूर सारे जेली चॉकलेट असतात. छान आहे इथे पण ऍक्टिव्हिटी त्यांना करायची होती, पण खूप लाईन आहे आणि बाकीच्या पण आपल्याला ऍक्टिव्हिटी करायच्या आहेत. इथे किती घेतात? 198 रुपये ना?
गर्दी होईल इथे. हा, सेम सेम असेल.
सेम प्राइसिंग आहे ना? 198 रुपये घेतात. आणि तुम्हाला याच्यामध्ये पाऊच जे पूर्ण चॉकलेटचा पाऊच मिळतो आणि एक्स्ट्रा चॉकलेट पण मिळतात, वजन करून मिळतात. तुम्ही किती काढा नाही ते नका काढू, सेम मिळणार, पण मजा येते काढायला. इकडे या साईडला मॅप्रो गार्डनला खरं आहे ना, असं ऑफ सीझनला यायला पाहिजे. हे बघा मस्त पूर्ण पॅकिंग केलेलं एकदम. इकडे शॉपिंगसाठी आहे, शॉपिंग मॉल आहे हा. शॉपिंग मॉल हे टेस्टर वगैरे इकडेच असतील का? हे बघा इथून एंट्री लिहिली आहे.
काय आहे ते?
डेट्स आहेत, काय म्हणतात त्याला, खजूर आहे आणि वरून चॉकलेटचं हे केलं त्याने.
खजूर आणि आतमध्ये बदाम असतात ना.
कितीला आहे? 270 रुपये.
एक
चॉकलेट पान आहे, पानचा फ्लेवर आणि वरून चॉकलेट.
चांगले आहे, पण हे छान आहे प्रांजू. बदाम पण आहे, खजूर पण आहे आणि चॉकलेट पण आहे.
हे बस, हे दोन्ही मिळणार, आमंड डेट्स आणि पान प्लस फिग, हे तीन हे मिळतात.
200 ला, 270 ला.
270ला. हां, खजूर वरती चॉकलेटचं लेअर आहे.
छान आहे ना
टेस्टिंग करूया, टेस्टिंग. हे पान ना कसं आहे?
पानाचं आहे, पानाचं आहे या. एक नंबर आहे, मस्त.
पान टेस्ट करूया. हा कुठला आहे? खजूर मस्त आहे.
ते पान
पान खाते जरा, टेस्टिंगला पण गर्दी आहे. पान खाल्लं की कुठला खाल्ला?
नाही, बदामवाला आहे.
ते ह्याचा खजूरवाला, बदाम खजूर.
बदाम खजूर.
मस्त आहे ना?
हा हा कुठला आहे?
हा पान आहे, हा पान आहे. अरे पानवाला किती भारी लागतोय.
हम्म?
पानवाला सुपर लागतोय. पूर्ण कॉम्बोचं पॅकेट इकडे मिळतं 270ला, 3 फ्लेवर. हा इकडे बघा या
केसर सरबत आहे.
केशर सरबत बघूया. खरेदी नंतर करायची,
खरेदी नाही, आमची खरेदीची सुरुवात झाली.
आम्ही एकदाच करणार आहोत.
नाही, स्ट्रॉबेरीचा.
हा ना, Strawberry juice.
ह्याचं ते टेस्ट केलं तुम्ही? हे टेस्ट करून नंतर घ्या.
नाही केलं. असा काय?
ह्याचं असणार टेस्टिंग कुठेतरी. बघा तिथे आहे, ते बघा तिथे आहे. हे ग्रीन ॲपल आहे, सरबत आहे सगळं, मोजिटो आहे इकडे.
पुदिना आणि हे आहे.
असं पूर्ण मिक्स फ्रूटचं पण आहे.
567.
567मध्ये आहे ते. हे बघा मोजिटो, प्रत्येकाची प्राईस लिहिली आहे. याचं टेस्टिंग करूया. तुम्ही टेस्टिंग केलं हे सरबत?
हो, छान लागतंय, एक नंबर.
ते बरोबर मस्त होतं. केशर केशर केलं का तुम्ही?
स्ट्रॉबेरी ज्यूस आहे. हो, केसरच आहे.
अच्छा, इथे पण गर्दी झाली. हो, सरबत घेतली का तुम्ही? कुठली सरबत घेतली?
मोजितो आहे.
मोजिटो कसं आहे?
ठीक आहे,
ठीक आहे, म्हणजे इकडे पण घ्यायसारखं नाही का?
पिऊ शकतो टेस्टिंगला.
घेऊ शकतो टेस्टिंगला.
म्हणजे आपण बनवलं स्ट्रॉंग तर ठीक आहे, त्यांनी आता सॅम्पलसाठी ठेवलाय.
हां, अनलिमिटेड आहे, किती पण घ्या, टेस्ट करा, तुम्हाला आवडेल तेच घ्या.
आम्ही नुसतं टेस्टिंगचं काम करतोय. टेस्टिंग आहे. लिची.
लिची, लिची स्ट्रॉंग आहे काय?
आहे, ठीक आहे.
चलो लिची, मी मोजिटो द्या. हे मोजिटो आहे ना? मोजिटो चेक करूया. मोजिटो मजा नाही.
मजा नाही.
नाही पण हे मजा कधी माझ्या एकदम चिल्ड असेल ना जास्त, तेव्हा मजा आहे.
हा, माझ्या तेव्हा येईल.
खाकरा आहे ते, खाकरा.
खाकरा आहे का?
हा याचा कुठला आहे?
चीज बघून मेथीचा घ्या हो, मेथीचा चांगला नाही.
हा आता खाला ते आहे.
मस्त आहे.
चीजवाला, चीजवाला तो एक शेजवान.
खाकरा बघ, खाकरा शेजवान मस्त आहे. बनाना 198ला. हे घेऊया, छान लागले. आमची शॉपिंग सुरू होत आहे.
बिल करायचं. मस्त आहे मेथी, एक नंबर आहे.
मेथी खाकरा घेऊया.
आणि चीज वाला पण मस्त होता. एक ज्यूस घ्या आपल्याला.
ज्यूस आतमध्ये आहेत. 225 रुपयाला आहेत. चीज मस्ती खाकरा.
टोमॅटोचा एक आहे बघा.
हे टोमॅटोचं आहे.
टोमॅटोचा एक घेतले मौलीताईने.
हे सगळं टेस्ट केल्यानंतर तुम्ही इथे घेऊ शकता. ते
हा, चीज वाला आहे.
चीजवाला घेऊया, मस्त आहे. इकडे भरपूर स्टाफ मराठी आहे. खूप मोठा यांचा बिझनेस आहे, म्हणजे खूप मोठा मॅप्रो आणि यांचे प्रोडक्ट्स आहेत ना, तुम्हाला माहिती आहे बाजारात पण मिळतात आपल्या इकडे. पण हे कंपनी कुठे आहे तर हे स्ट्रॉबेरी किंवा बाकीचे जॅम वगैरे बनवणारी कंपनी इथली कंपनी आहे. पूर्ण बॉटल खाली हे आपल्याला बनवून देतात सगळ्यांना.
एकदम घट्ट घट्ट झाला असेल ना,
नाही नाही नाही, तयार
साखर टाकायची गरज नाही.
आता फक्त प्यायचं.
हां, आम्ही या ठिकाणी शॉपिंग आणि टेस्टिंग करत असताना भरपूर सारे सबस्क्राईब मंडळीसुद्धा आम्हाला भेटले. सगळ्यांसोबत काही व्हिडिओ शूट करता नाही आलं, पण फोटो सगळ्यांसोबत काढले आणि खूपच छान वाटलं. आपले भरपूर सारे मंडळी व्हिडिओज बघतात आणि कुठेही गेल्यानंतर आपल्याला भेटतात आणि त्याच्यासोबत आम्हाला बोलून भेटून खूपच छान वाटलं.
वाटलं नव्हतं तुम्ही इकडे भेटाल मला. रोज ब्लॉग बघते मी न चुकता.
Thank you, thank you.
छान वाटलं.
हे फ्रूट क्रश आहे ना, त्याच्यामध्ये क्रश असतो, म्हणजे स्ट्रॉबेरीचे पीसेस आहेत आणि तो फक्त पल्प आहे. तर हा पल्पवालाच घेऊया आपण. इकडे आहे मँगो आणि हे मिक्स फ्रूट जाम आहे.
हा मिक्स वाला आहे. हा, हा मँगो जाम.
इकडे फक्त मँगोज आहे, इकडे पायनॅपल्स आहे, इकडे ऑरेंजचं पण आहे बघा. तर 1 kg आहे, 1 किलोचं 297 रुपये. आपण मिक्सवाला घेऊया.
सगळ्यामध्ये सेम आहे का?
कॉम्बो ऑफर आहे, कॉम्बो ऑफर आहे.
हे बघ, हे बघ, घेतलं तर
किती 1 किलोचं मिळतंय याच्यामध्ये, एवढ्या किती 5 फ्लेवर, 6 फ्लेवर आहेत.
काय ह्याच्यामध्ये चॉकलेट्स असतील ना?
चॉकलेट्स असणार सगळे 6 प्रकारचे. आज एवढी गर्दी का, तर सगळ्यांना सुट्ट्या आहेत त्यामुळे. आता ऑफ सीझनला तुम्ही याल ना, हा पूर्ण काउंटर तुम्हाला एकदम अशा रिकामे दिसतील, शक्यतो कमी गर्दी असते. पण या टायमाला बघाल ना, फुल रस आहे. हे सुद्धा होतं, हे खूप आवडतं बघा. कसले कसले त्यांनी फ्लेवर केले बघा. असं बघा, ओव्याचं आहे काय बघा, जिऱ्याचं पण आहे, जिऱ्याचं आहे, हे रोज आहे, कोकमचं पण आहे बघा. आता ही जी प्राइसिंग आहे ती आणि आपण बाहेर घेतली ती वेगळी असते का प्राइसिंग?
राहू दे, हे बाकीचं आम्ही आमच्या बॅग मध्ये टाकू.
10% डिस्काउंट असतो इथे.
इथे 10% डिस्काउंट असतो. ओके, शॉपिंग झाली, शॉपिंग झाली आमची मॅप्रोतली शॉपिंग.
3 पिशव्या भरल्या.
हां, पोरं खुश झालीत आणि पोरं खुश झाली तर आम्ही पण खुश झालो, मग टेन्शनच नाही का आता. म्हणजे महाबळेश्वरला येऊन नुसते पॉईंट बघण्यामध्ये काय नुसतं अर्थ नाही, तर थोडी एन्जॉयमेंट पण झाली पाहिजे. आणि हे काय करतात इकडे,
ओ, तुमची शॉपिंग दाखवा.
शॉपिंग झाली.
शॉपिंग झाली ना?
सगळ्यांची शॉपिंग दाखवा. हो, टेस्टिंग केली नाही तर बोलते घेतलं नाही काय, दाखवा दाखवा काय काय घेतलं ते बघा.
नाही, घेतलं ना, 200चा बिल झाला आमचा काय 2000.
2000 रेकॉर्ड ब्रेक केलात मग, एवढं मजा आली ना, पैसा वसूल वगैरे ना.
आणि असं वेगळं काहीतरी
महाबळेश्वरची आठवण काहीतरी घेऊन जायला पाहिजे ना.
आपण डीमार्टला इकडे तिकडे नेहमीच घेतो, पण ह्या जरा वेगळ्या हटके.
1440 रुपयाच्या वरती तुमची शॉपिंग जर झालेली असेल तर तुम्हाला इकडे एक झाड फ्रीमध्ये मिळतं. आमच्या सगळ्यांची झाली होती, त्याच्यामुळे प्रत्येकाला एक झाड इथून नेता आलं आपल्याला आणि ती एक छान उपक्रम आहे यांचा.
मुलांची खूप एकदम एन्जॉयमेंट होते, एकदम फुल मजा करतात. जम्पिंग गेममध्ये प्रज्ञू प्रांजूने तर खूपच धमाल केली. इकडे मुलांसाठी खूप छान विरंगुळा पण होतो. मुलं असेल तुमच्यासोबत, फॅमिलीसोबत जरूर भेट द्यायला पाहिजे अशा प्रकारचं एक ठिकाण आहे mapro गार्डन. बाजूला इकडे काही आपल्याला अशा भेटवस्तूंसारख्या गिफ्ट मिळतात जे आपण पैसे देऊन आपण तिथे खरेदी करू शकतो. प्रांजूने इकडे कुशन घेतला, छान होतं ते पण.
हात वर करा, भाभीला वर करा,
<laughs> चला घेऊन जायचं आपल्याला.
डोक्यावर डोक्यावर.
शॉपिंग शॉपिंग स्ट्रॉबेरी शॉपिंग झाले मॅप्रो मधले गार्डन मध्ये शॉपिंग झाले, झाडं काय घेऊन चाललोय.
स्ट्रॉबेरीची पिशवी. मस्त पैकी. झाड बी फ्री आहे मला 1400 रुपयावर.
चलो हा हा 1400 वरती शॉपिंग केल्यानंतर झाड फ्री मिळालंय.
हा
1440, 1400 नाही, 1420 असलं तरी देणार नाही आम्ही.
1440च्या वरती. हा मिळणार नाही. तर चला शॉपिंग झालंय आणि 12 वाजून गेले तिथे. mapro गार्डन मधली शॉपिंग झाली आमची. आता इकडे समोरच आहेत ना स्ट्रॉबेरी विकतायत. अच्छा 500 रुपये किलो आहे, कोणतरी 300 रुपये बोलला ना. अच्छा ते वेगळे का? याच्यामध्ये असे प्रकार आहेत का गोड आणि कमी गोड असं काय?
22 प्रकार.
स्ट्रॉबेरीमध्ये 22 प्रकार येतात, नुसते स्ट्रॉबेरी एकच नाही. टेस्ट करा. नमस्कार, thank you thank you.
तुमचे बघतो व्हिडिओ आम्ही.
भरपूर सबस्क्राईब मंडळी भेटले आपल्याला नवी मुंबईचे.
आम्ही नवी मुंबईचे.
वा वा, खूप जण भेटले.
छान वाटलं, बरेच लोक मिळाले आज.
मी आता मालवण मिलवण सर्व करून घरी चाललोय.
रिटर्नला. ओके ओके, येताना ह्या साईडने आला असाल, महाडवरून आला येताना.
कोल्हापूर, मालवण, महाबळेश्वर, आता डायरेक्ट आपला एकविरा लास्ट आणि नंतर घरी नवी मुंबईला.
ओके ओके, अरे घरी चलो भेटू मुंबईत, भेटूया नक्कीच.
हा, नक्की नक्की, चला ताई.
Bye bye.
Strawberry बघा.
केवढा मोठा पीस घेतला तुम्ही,
मग खास माणूस आहे आपण, सचिन मडवी.
बॉडी प्रमाण घेतलं. <laughs>
तब्येतच आपली तशी आहे ना, त्याच्यामुळे काय तब्येतीप्रमाणे देतात सगळेजण.
आपले पैसे दे त्याला.
टेस्ट करून बघा कसं आहे.
500 रुपये.
मग एक नंबर हो, आल्यासारखं काहीतरी वाटला
नॉर्मली स्ट्रॉबेरी कशी आंबट लागते, थोडीशी आंबट गोड, जास्त आंबट असते.
हो. आणि आंबट जास्त लागते. आणि एक बघा एकदम मस्त आहे साखरेदाराची.
हा तर काका म्हटलं याच्यामध्ये 22 प्रकार असतात स्ट्रॉबेरीचे, आणि हे गावठी बोलतात त्याला, म्हणजे गावठी बियाणं स्ट्रॉबेरी.
अच्छा.
हे स्ट्रॉबेरी अजून घ्यायचंय का? एक बस झाला.
घे पाव किलोवाला अजून
पाव किलोला घेते हा. हे 1 किलोचा घेतलाय.
1 किलो घेतला, अजून पाव किलो घेऊया एक्स्ट्रा. मॅप्रो गार्डनच्या समोर आहे ना इकडे छान स्ट्रॉबेरी आणि बाकी काही फ्रुट्स आहेत ते आम्ही खरेदी केले. मॅप्रो गार्डनमधली आमची सगळ्यांची मिळून एक 20,000च्या वरती शॉपिंग झाली आणि सगळे जण खुश झाले. दुपारपर्यंत आम्हाला इकडे टाईम होता, त्यानंतर आम्ही पुढच्या पॉईंटवरती निघालो.
हा व्हिडिओ खूप बऱ्यापैकी मोठा झाला आहे. आम्ही शॉपिंग केली मॅप्रो गार्डनच्या इकडे, तुम्ही इकडे जरूर या. आपले सबस्क्राईबर मंडळी भेटले, खूप चांगला वाटला, फोटो सेशन झालं यांच्यासोबत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला असं छान छान आपले ट्रॅव्हल व्हिडिओज पण बघायला मिळतील. फॅमिली ब्लॉग्स तर असतातच, पण असे ट्रॅव्हल व्हिडिओज पण असतील. तर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडले तर जरूर लाईक करा. इकडे टायमिंग आहे ना तुम्हाला अगदी उशिरापर्यंत पण चालू असतं आणि ऑल डे चालू असते. चला भेटू पुढच्या व्हिडिओ, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see
Bye bye.
Bye करा सगळ्यांनी.
you, see you, bye bye, bye bye.
Bye.